राधेश्याम. हा, म्हणून सेम साई आणि जावाई. तसं माझ्या यशोदा मैयाला साई खूप आवडत होती बरं का. यशोदेने त्या ठिकाणी, कृष्णाने त्या ठिकाणी अग्निदेवाला सांगितलं, जरा मोठी व्हा, मोठी व्हा. अग्नी मोठा झाला, दूध फसा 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 उतू गेलं. यशोदेने कृष्णाला टाकलं, पळाली दुधाकडं. त्यावेळेस कृष्णाला राग आला, म्हणला आत्ताच म्हणली की मला तुझ्याशिवाय काय काही सुद्धा आवडत नाही, लगेच मला टाकून गेली म्हणले दुधाकडं, कारण माझ्यापेक्षा दुधीला आवडतंय म्हणले. कृष्णाला राग आला ना. हा कृष्ण राग राग उठला आणि ज्या घरात दही होतं, दूध होतं, तूप होतं, लोणी होतं, सगळं होतं ना, तिथं गेला, वरवंटा घेतला आणि धना धन धना धन धना धन धना धन धना धन धना सगळी गाडगी फोडली. हा डोक्या इतका ढव झाला, या सगळी गाडगी फोडली महाराज. त्या ठिकाणी यशोदामाई इकडे तिकडे पाहू लागली, इकडे तिकडे बघू लागली, कृष्ण कुठे, कृष्ण कुठे, कृष्ण कुठे, कृष्ण कुठे, कृष्ण कुठे, कृष्ण कुठे गेली. पाहती पाहती गवळणी तवती पालथी दुधाणी, म्हणती नंदाची पोरे आजी चोरी केली खरे. म्हणली याच कारक्याने सगळा खेळ केला. पुन्हा हातामध्ये काठी घेतली, पुन्हा कृष्ण मागे पळू लागली. कृष्ण इकडून तिकडून इकडून तिकडून इकडून तिकडून पळू लागला. आता कृष्ण काय हाताला येतो का? हा ब्रह्मविदेचा जनिता, हा ब्रह्मविदेचा जनिता,
हा ब्रह्मविद्येचा जनिता, ब्रह्मविद्येचा जनिता.
तुम्ही याला धरू पाहता, तुम्ही याला धरू पाहता,
तुम्ही याला धरू पाहता, तुम्ही याला धरू पाहता.
कैसा येईल हातागे गोकुळचा नारी, हा कैसा येईल हातागे गोकुळचा नारी,
कैसा येईल हाताने गोकुळच्या नारी, कैसा येईल हाताने गोकुळच्या नारी.
राधेश्याम.
राधेश्याम.
खेळ कोणाच्या हाताला येतो का? यशोदा मैयाच्या सुद्धा हाताला येईना. यशोदा मैया रडायला लागली, आंबट झाली रडू पळू पळू. कृष्णाने आई.
गाईकडे बघितलं, त्याला दया आली. म्हणला गाई मला पकडायचंय ना, पकड, मी उभा राहिलो. हा, पण मी पकडला जातो, तुझ्यापाशी येतो, पण हातात काठी कशाला घेतली मला मारायला? यशोदा म्हटली नाही बाळा. मग कशाला? अरे म्हातारपणी काठी घ्यावं लागती. हा, मग काठी टाकून दी म्हटला. काठी टाकून दिली आणि यशोदेने कृष्णाला पकडलं. पकडल्याच्या नंतर बांधू लागला, बांधू लागली तर तिथं दोन बोट दोर कमी पडायचा. हा, पुन्हा दुसरा दोर घेतला, त्याला जोडला, पुन्हा दोन बोट कमी. पुन्हा तिसऱ्या गवळणीकडून आणला, त्याला जोडला, पुन्हा दोन बोट कमी. अख्ख्या गावातल्या गवळणीचे दोर गोळा केले तरी दोन बोट कमीच. हा, सगळे दोर गोळा केले तरी कमी. मग राधेला हाक मारले, ए राधिके तुझ्या घरचा दोर आण. तिच्या घरचा दोर आणला आणि परमात्मा बंधनामध्ये गुंतले. भक्तांच्याच बंधनामध्ये देव गुंतत असतो. मग त्या ठिकाणी यशोदेने काय केलं, उकळाला बांधलं. हा, शुकाचार्य वर्णन करतात महाराज या ठिकाणी, गोपिको खखले दामना बंधनम प्राकृत यथा. हा, त्या उखळाला बांधलं आणि यशोदा मैया दही घुसळण करायला गेले. कृष्णाने ते उखळ वडीत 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 बाहेर आणलं. बाहेर दोन झाडं होते जुने पुराणे, विमल अर्जुन त्या झाडाचं नाव होतं. त्या झाडाला उटी लागली आणि कृष्णाने ओढले, धडाड दिशेने आवाज झाला आणि त्याच्यातून दोन दिव्य पुरुष निघले. कृष्णाची प्रार्थना केली आणि त्या ठिकाणी ते स्वर्गाला निघून गेले. राधेश्याम
राधे.
गोपनंदाय श्रुत्वा दुमया पततरव. अशा पद्धतीने त्या ठिकाणी ते स्वर्गाला निघून गेले आणि त्या ठिकाणी कृष्णाचं दर्शन झालं. ते कोण होते तर कुबेर पुत्र होते. ते शापित होते. नारदजींचा त्यांना शाप होता, कारण ते नग्न अवस्थेत गंगेवरती स्नान करत होते. नारदजी गेले तरी ते लाजले नाही, शरमले नाही, म्हणून नारदांनी त्यांना शाप दिला. म्हटले तुम्ही असे वृक्ष व्हाल. मग शाप दिल्यानंतर ते शरण आले, उशाप द्या म्हटले. मग त्यावेळेस भगवंतांनी उशाप दिला, नारदांनी उशाप दिला. म्हटले द्वापार युगामध्ये कृष्णाचा स्पर्श तुम्हाला होईल, मग तुमचा उद्धार होईल. तोपर्यंत नंदराजीच्या दारात तुम्ही झाडे म्हणून वृक्ष म्हणून राहाल. अशा पद्धतीने योग आला आणि त्या कृष्ण कन्हैयाने त्या उकळाची उटी लावली, त्यांना ओढलं, कृष्णाचा स्पर्श झाला, दर्शन झालं आणि त्यांचा उद्धार झाला. कृष्ण कन्हैयाला
की जय.
अशा पद्धतीने विमल अर्जुनाचा सुद्धा त्या ठिकाणी उद्धार झाला. प्यार से कहिए राधे
श्याम की जय.
म्हण.
फटकन म्हणायचं, वेळ कमी.
मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी. पांडुरंगाच्या दरबारी हो हसत नाचत. पांडुरंगाच्या दरबारी हो हसत नाचत. पांडुरंगाच्या दरबारी हो
हसत नाचत. पांडुरंगाच्या दरबारी हो हसत नाचत.
मनात भरली पंढरी,
मनात भरली पंढरी,
मनात भरली पंढरी,
मनात भरली पंढरी.
जाईन म्हणते माहेरी,
जाईन म्हणते माहेरी.
पांडुरंगाच्या दरबारी हो हसत नाचत. पांडुरंगाच्या दरबारी हो हसत
नाचत. पांडुरंगाच्या दरबारी हो हसत नाचत. पांडुरंगाच्या दरबारी हो हसत नाचत.
चंद्रभागेचे
वाळवंट,
चंद्रभागेचे वाळवंट,
तेच आमुचे वैकुंठ.
तेच आमुचे वैकुंठ.
आनंद भरला घनदाट हो हसत नाचत. आनंद भरला घनदाट हो हसत
नाचत. आनंद भरला घनदाट हो हसत नाचत.
आनंद भरला घनदाट हो
हसत
डोळ्यात भरला तुकोबा,
डोळ्यात भरला तुकोबा,
डोळ्यात भरला तुकोबा,
डोळ्यात भरला तुकोबा,
मनात भरला ज्ञानोबा,
मनात भरला ज्ञानोबा,
मुखात भरला विठोबा हो हसत नाचत. मुखात भरला विठोबा हो हसत नाचत.
मुखात भरला विठोबा हो हसत नाचत. मुखात भरला विठोबा हो हसत नाचत.
आपण सगळे गाऊया,
आपण सगळे गाऊया,
गोपाळपूर पाहूया,
गोपाळपूर पाहूया.
हरीच्या लाया खाऊया हो हसत नाचत. हरीच्या लाया खाऊया हो हसत नाचत.
हरीच्या लाया खाऊया हो हसत नाचत. हरीच्या लाया खाऊया हो हसत नाचत.
अमृतवाणी खरोखरी, अमृतवाणी खरोखरी, दास दासी वारकरी, दास दासी वारकरी. विठ्ठल उभा विटेवरी हो हसत नाचत. विठ्ठल उभा विटेवरी हो हसत नाचत.
राधे
विठ्ठल उभा विटेवरी हो हसत नाचत. विठ्ठल उभा विटेवरी हो हसत नाचत.
राधेश्याम.
राधे श्याम.
भगवान परमात्मा अशा अनंत लीला करू लागले. अनंत लीला करीत असताना त्या ठिकाणी अनेक गवळणी खोड्या त्यांच्या सांगू लागल्या. त्यावेळेस त्या ठिकाणी कृष्ण कन्हैयाने रडल्यासारखं करावं.
रडते माझे बाळताने समजावी ताराहिना. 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 रडते माझे बाळताने
समजावी ताराहिना.
नाना परी समजावीते मागील ते खाया देते. नाना परी समजावीते, नाना परी समजावीते, नाना परी समजावीते मागील ते खाया देते.
वा वा, जय हो.
थापटोनी निजवीते, वाटोनी निजविते हरविते पाळणा. रडते माझे बाळताने समजावी ताराईना. रडते माझे बाळताने समजावी ताराईना. रडते माझे बाळताने समजावी ताराईना. नाना परी करीतो छंदो, नाना परी करीतो छंदो, रडतसे कुंदू कुंदू, रडतसे कुंदू कुंदू. नेत्रा वाटे वाहती बिंदू, नेत्रा वाटे वाहती बिंदू, याचा डोळा लागेना. रडते माझे बाळताने समजावी ताराईना. रडते माझे बाळताने समजावी ताराईना. माझे बाळताने समजावी ताराईना. रडते माझे बाळताने समजावी ताराईना. समजावी ताराईना.
राधेश्याम.
राधेश्याम.
परमात्म्याने अनंत लीला केल्या, अनंत खोड्या केल्या. ब्रह्माजीला सुद्धा परमात्म्याने ठकवलं. आणि त्या ठिकाणी एवढंच नाही तर इंद्रदेवाने सुद्धा त्या ठिकाणी देवाची परीक्षा बघितली. हा मोठा मुसळधार पाऊस त्या ठिकाणी सोडला. अनंत अशा पद्धतीने भगवंताने त्याच्यातूनही गोपाळांना आपलं सोडवलं. हा गोवर्धन पर्वत उचलला. गोवर्धन महाराज. गोड असं चिंतन आहे, गोड अशी कथा आहे. आजची कथा याच ठिकाणी विराम घेते. उद्याच्याला त्या ठिकाणी रुक्मिणी आणि कृष्ण कन्हैयाचं लग्न लागणार आहे. चांगले गावकऱ्यांनी फटाक्या वाजवा, आहेर घेऊन या महिला मंडळांनी. गोड अशा पद्धतीने त्या ठिकाणी लग्न सोहळा उद्या पार पडणार आहे. तुम्हाला काल मी यात्रेची सूचना दिली होती. मी उद्याच्याला यात्रेच्या पत्रिका आणणार आहे. आज जरा माझ्या मग कीर्तन होतं, त्यामुळं आणणं झालं नाही. तरी या ठिकाणी अष्टविनायक यात्रा एक काढली आम्ही आणि द्वारकाधाम उन्हाळ्यामध्ये आम्ही जाणार आहोत द्वारकेला आणि अष्टविनायकला आता दसरा झाल्यावर जाणार आहोत.
तर तुम्हाला अष्टविनायकची पत्रिका वाचून दाखवते आणि द्वारकेची पत्रिका उद्याच्याला वाचून दाखवते. आम्ही 3 तारखेला जाणार आहे दसरा झाल्यावर, लक्षात घ्या सगळ्यांनी. तो रूट असा आहे: जेजुरी, कोल्हापूर, ज्योतिबा, गणपतीपुळे, देहू, आळंदी, भीमाशंकर सह सगळे यात्रा, अष्टविनायक दर्शन, प्रवासातील तीर्थक्षेत्रे. तुम्हाला सांगते, सिद्धटेक दर्शन गणपती, मोरगाव गणपती दर्शन, थेऊर गणपती दर्शन, रांजणगाव गणपती दर्शन, जेऊर खंडेराया दर्शन, कोल्हापूर महालक्ष्मी दर्शन, ज्योतिबा केदारेश्वर दर्शन, गणपतीपुळे दर्शन, पाली बेल्लेश्वर बल्लाळेश्वर दर्शन, महाड वरदनायक गणपती दर्शन, देहू संत तुकाराम महाराज दर्शन, आळंदी संत ज्ञानेश्वर महाराज दर्शन, भीमाशंकर दर्शन, महादेव दर्शन, ओझर विघ्नहर्ता दर्शन, लेण्याद्री गिरिजात्मका दर्शन. अशा पद्धतीचा हा प्रवास आहे. 5 दिवसाचा प्रवास आहे. स्लीपर कोच गाडी आहे, म्हणजे खाटसारखं तुम्हाला बसायला झोपायला, तुम्ही 24 तास झोपू शकता. 2 टाइम जेवण आहे, नाश्ता आहे, 2 टाइम चहा आहे आणि राहण्याची खाण्याची व्यवस्थित सोय आहे. सगळं काही तुम्ही फक्त कपडे घ्यायचे आणि यायचं. आणि फी फक्त 7,100 रुपये आहे. लय झालं तर 100 तुमच्यासाठी कमी करू वरचे. हा, म्हणून अशा पद्धतीने ज्यांना कुणाला यायचं त्यांनी उद्याच्याला नावं द्या आणि 2-2 3-3 हजार रुपये ॲडव्हान्स भरा, अशी तुम्हाला विनंती. आणि द्वारकाधाम काशी अयोध्या ही जी यात्रा आहे ती मे महिन्यात आम्ही जाणार आहोत. ती सुद्धा तुम्हाला उद्या पत्रिका सगळ्यांना वाचून दाखवते. ज्यांना कुणाला यायचं त्यांनी माझ्याशी संपर्क करा, अण्णाशी संपर्क करा. या ठिकाणी झालेली आजची जी असणारी कथारूपी सेवा आहे ती संत वामनभाऊ महाराजांच्या चरणी समर्पित करते, संत भगवान बाबांच्या चरणी समर्पित करते. आज या ठिकाणी सर्व कथेला साथ करणारे आमचे या ठिकाणी संस्थेतल्या गोड अशा मुली, हरिभक्त परायण आदरणीय या ठिकाणी महावीर महाराज घुले, तबलावादक हरिभक्त परायण आदरणीय गायनाचार्य कीर्तनकार वैष्णवी दिदी, हरिभक्त परायण गायनाचार्य ज्ञानेश्वरी दिदी, हरिभक्त परायण गायनाचार्य कीर्तनकार राधा दिदी, हरिभक्त परायण गायनाचार्य सिद्धी दिदी, हरिभक्त परायण गायनाचार्य आमचे ऋषी महाराज, आडनाव काय, ऋषी महाराज मोरे, गोड त्यांचा आवाज आहे, गोड असं शिंत वाजवतात. तसेच हरिभक्त परायण आदरणीय या ठिकाणी कार्तिक महाराज, गोड असं त्यांचा आवाज आहे, गोड अशी आमची सिस्टीमवाले दादा यांनी आवाज दिला, गोड असं गावकऱ्यांनी निवेदन केलं. संत भगवान बाबा संत वामन भाऊ महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने चाललेला अखंड हरिनाम सप्ताह महंत विठ्ठल महाराज गैनाथगड यांच्या मार्गदर्शनाखाली हा चाललेला हा सप्ताह आहे. या साधू संतांच्या चरणी कोटी कोटी नमन करते. बजरंगबली हनुमंतरायाच्या चरणी कोटी कोटी नमन, संत भगवान बाबा वामन भाऊ महाराजांच्या चरणी कोटी कोटी नमन. सर्व ग्रामस्थांना मनापासून धन्यवाद. आजची सेवा या ठिकाणी विराम देते. आणा आरती, चला.
नंदलाला तेरी
आरती गाऊं, बांके बिहारी तेरी आरती गाऊं, नंदलाला तेरी आरती गाऊं, बांके बिहारी तेरी आरती गाऊं. मोर मुकुट शीश पे शोभे, तेरी बंसी मुनि मन मोहे, मेरो मन तुम्हें चरण लगाऊं, हे नंदलाला तेरी आरती गाऊं, बांके बिहारी तेरी आरती गाऊं. चरणों से निकली गंगा प्यारी, इसने सारी दुनिया तारी, तुम चरणों में शीश लगाऊं, हे नंदलाला तेरी आरती गाऊं, बांके बिहारी तेरी आरती गाऊं. व्यासनाथ के सुख दुख जीवन साथ तुम हो, तुम चरणों में शीश लगाऊं, हे नंदलाला तेरी आरती गाऊं, बांके बिहारी तेरी आरती गाऊं, आरती गाऊं, आरती. डोळ्याने पाहिलं रूप तुझे, प्रेमाई आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात्.
गोपाल कृष्ण भगवान, राधेश्याम सियावर राम की, बजरंग बली हनुमान की जय. संत वामन भाऊ महाराज की, संत भगवान बाबा की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय.